नमस्कार शेतकरी मित्रांनो, Magel Tyala Solar Pump योजनेअंतर्गत लाभार्थ्याची यादी ही जाहीर झालेली आहे. ती जिल्ह्यानुसार कशी डाउनलोड करायची हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं स्टेट निवडायचं आहे महाराष्ट्र. तर ह्या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, महाराष्ट्र मेडा आणि महाराष्ट्र महावितरण. तुम्ही ज्या अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तो ह्या, ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर जे काही अर्ज केला असेल तुम्ही ज्यामधून, तर ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, म्हणजेच आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंप कॅटेगरी, ह्या ठिकाणी आपल्याला आपला किती एच पीचा पंप आहे ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. एक एच पी, दोन एच पी, तीन एच पी जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करा आणि ह्या ठिकाणी इयरमध्ये दोन हजार चोवीस सिलेक्ट करा आणि गो या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली यादी आपल्यासमोर आलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव चेक करायचं आहे. जर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवर क-, सुद्धा क्लिक करू शकता पुढे. जर तुम्हाला याचा पी डी एफ डाउनलोड करायचा असेल तर वडी वरी पी डी एफ ऑप्शन आहे, तर याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर ह्या ठिकाणी मी ओपन करून दाखवतो. तर ह्या ठिकाणी या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. ते सर्च करून सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.